महाराज नित्यपाठ. श्री विठ्ठल समर्थ. नित्य शुद्ध शुद्ध निराभसम निराकारम निरंजनम नित्यबोध चिदानंदम तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमोजी गजानना, बुद्धिदाता गजवदना, लंबोदरा मूषक वाहना, अष्टसिद्धीच्या दातारा. चतुर्भुज रूप मनोहर, किलकिले ते नयन लंबोदर, वासुकी नाग उदरावर घट्ट आवळणी बांधला, अति नाजूक पदकमल, रक्तपुष्पे आवडे दुर्वादल, शंकर कथानकी तव कृपाकर, लाभावा श्री विज्ञापना. नमो माता रेणुका भवानी, जी माहूरगड निवासिनी, जिच्या दर्शनास अवधूत मुनी दत्त येऊनी राहिला, त्या रेणुका कुलस्वामिनीस प्रार्थितो प्रेमे अति आदरेस श्री शंकर स्वामी स्तोत्रास उभय द्यावे मजलागी. अवधूत निरंजन अधिकारी, भक्तजनांचे कैवारी, श्री स्वामी दत्तावतारी, अक्कलकोट निवासी, तयापदी साष्टांग वंदन, प्रसाद करून घ्यावा पूर्ण, दयानिधी अत्रिनंदन, स्वामीनाथ गुरुराया, अलख निरंजन योगीराज, गौरी शंकर तयाच्या लीलेने स्तोत्रराज सहज सोपे होईल. तयास हिंदू यवन बष्टी अति आदरेस पूजती, तीही श्री गुरु कृपामूर्ती कुंवर स्वामी नामे प्रसिद्ध. गौरी शंकर कुंवर स्वामी बसुनी माझे अंतर्यामी, शंकर स्तोत्रास आनंद रुमी, तेच प्रेमे उमटविती. श्री शंकर स्वामी योगीराज अवलिया स्थितीतील महाराज, महाराष्ट्र भूमीवरील धर्मकाज रक्षणास अवतरले. पुण्य पावन तो मुंबई इलाका, नाशिक जिल्हा, सटाणा तालुका, अंतापूर नामी ग्राम सुरेल, इतिहास प्रसिद्ध. ह्या अंतापूरचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध, हजरत पूर्ण ते महाप्रसिद्ध, माहीत सारे बगलानी. सुशील कुटुंब अंतापुरा माझी, सात्विक भक्त चिमणाजी, अति आदरे श्री शिवपूजी, करी सोमवारी उपवास. घरी नव्हते काहीच दैन्य, पोटी नव्हते पुत्र संतान, म्हणून पती पत्नी खिन्न, काळक्रमिती उदास मने. तो तपस्या फळ पावली, पार्वती शंकरास बोलली, अवतार घ्या महिवरी, भक्त आपुले तारावया. वदती सांब भवानीला, तव बोल पाहिजे खरा केला, प्रकटतो मी दावल मलकाला बालरूप होऊन. कार्तिक शुद्ध अष्टमीस शिव घरी शिशुरूपास दावल मलिक सानिध्यास आयोनी संभव. चिमणाजीच्या स्वप्नासी जाऊन सांगती काशीवासी, मी बालरूप दावल मलिकासी तवगृही आण मज. तेथे व्याघ्रांचे सानिध्यात खेळत असतो छाव्यात, वाघिणीचेच दूध भक्षिता भागवितो क्षुधा माझी मी. तरी त्वा तेथे येऊन न घाबरावे वाघा लागुनी, मत्स्य आणावे तुझ सदनी, संतती होईल पुढे तुझला. चिमणाजी कथी जन लोकास, ग्राम लोक करती उपवासा, ऐसे स्वप्नी का कोणास पडती आणि होती खरी. नाही तुझसी पोटी संतान, रात्रंदिनी तेच चिंतन, मग स्वप्नी तुझ्या तेच चिंतन, तुला भ्रम झाला त्याचा. तो पुन्हा त्याच दिनी रात्रीला साक्षात्कार चिमणाजीला, लागू नको जनमुखाला, तेथे येऊन पाही मज. पहाटे उठून चिमणाजीने स्नान केले मौनपणे, प्रेमे पूजले शिवासी मने, आला दावल पिरापाशी. तेथे व्याघ्रांचे छाव्यात 5 वर्षाचे स्वरूपात देखील श्री गुरु अवधूत आनंदला भक्तराया. ते जे कथिती स्वप्नी रात्रीस तीच मूर्ती असे खास, अश्रू दाटले लोचनास अष्टभाव दाटले. तेव्हा झाली आकाशवाणी, बोल उमटले त्याचे करणी, उचल मजला त्वरित येथुनी, वाढवी गृही पुत्रवत. साष्टांग घातला नमस्कार चिमणाजीने चरणावर, व्याघ्र छावे पळाले दूर, हस्ती लीला नाटकी. घरी आणून भक्तरायाने दावले बाळ कांते लागून, तिज पाना फुटला पाहून प्रासादिक बाळ म्हणे माझे. दाटले प्रेम तिरी उरी तिजला. मातृत्व कळाले मनाला. स्तनाशी लावले बाळाला, तोही लुचू लागला. पती पत्नीने सल्ला करून हा शिवव्रत प्रसाद जाणून शंकर ऐसे नामाभिधान ठेवीत झाले विबुध हो. तेच श्री शंकर म्हणून प्रकटले ऐसे सांगून पुढील चरित्रा सावधान द्यावे प्रिय वाचक हो. नाना लीला बालपणी खेळे कौतुक शूलपाणी, माता पिता आनंदाने करती प्रेमे संगोपन. पुढे चिमणाची संतान झाले शंकर कृपे करून, अदृश्य होती दयाघन प्रकटती हिमालयी. तेथे केदारेश्वरी वास 12 वर्षे केला खास, प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्ष सव्वा. तेथून आले महाराष्ट्र देशी अक्कलकोट सानिध्याशी, सोलापूर नामी शहरासी येथे झाले लीलया. दत्त चौकात शुभ्राय मठ तेथील महंत जनार्दन संत रंगले होते भजना रंगात. राग होता शंकरा. तेव्हा प्रमुख दरवाजात अल्लक ऐसी गर्जना होत. पाहती जनार्दन बुवा तो अवधूत दृष्टी देखिला. मनी आनंद दाटला फार, साष्टांग घातला नमस्कार. श्रींचा धरुनी सव्यकर आत मठात आणियले. हसत मूर्ती मनोहरी, नयन भेदक आगळीच खुमारी, अष्टवक्र रूपदेहधारी हात अजानुबाहू. तेथे काही काळ काही मास कसोटी लाविती म्हणून बुवास, जैसा सोनार सुवर्णास तावून सलाखून पारखे. कधी वाढवी दाढी जटा, कधी मंदिर बांधी गोमटा, रत्न पाचूंच्या अंगठ्या कंठी घाली गळा स्वइच्छे. कधी पॅन्ट कधी विजार, कधी छाटी कधी धोतर, कधी पितांबर कधी दिगंबर, ऐसा थाट जयाचा. एकदा श्रीस आली लहर. बुवास म्हणे अक्कलकोट्यास चल. मंडळीही भरपूर निघाली, संगती माणसे 40. निघाले सर्वच बरोबर. श्रींना आली लीला लहर. म्हणे तिकिटास बुवा बरोबर पैसे मी दिले आहेत. घरून निघता निघता 2 रुपये बुवांच्या हाता. गाडीत बसल्यावर सांगता कोणी तिकीट घेऊ नका. भक्त म्हणती महाराजांना आमचे तिकीट आम्ही घेऊ ना. तो सद्गुरू म्हणती नाना तिकीट पैसे बुवापाशी. जणू बुवा काही न बोलले, खिशातून 2 रुपये काढले. जे होते श्रींनी घरी दिलेले तिकीट घेतले अक्कलकोटचे. 8 आणे परत आले, ते खिशामध्ये टाकले. परत खिशातून काढले रुपये ते दोन, त्यातूनही 8 आणे परत आले. कंडक्टर बुवांशी बोलले, सर्वच एकदम घ्या एक वेळी, म्हणजे होईल सोयीचे. तेव्हा म्हणती बुवा त्याचा हाक वेगळा खेळ खास. शंकर स्वामींच्या लीलेस अंतपार नाही हो. ऐसी तिकिटे 40 एक एक मोजून घेतली नीट. 2 रुपये लीलेची गोष्ट कळली सर्वांस. श्री महती तिकीट देणारा आनंदला, श्रीप्रती नतमस्तक झाला. अगाध म्हणे गुरुमाऊली लीला नयनी देखली प्रत्यक्ष. ऐसी महती अपरंपारू अक्कलकोटी आले हरू. म्हणती स्वामी माझे गुरु बरं कार्य जणू बुवा. स्वामी गुरु शंकर चेला तुम्हास ठाऊक तुमच्या लीला, आमच्या मतिमंद बुद्धीला कळणे हे अवघड असे. कधी अमिरी कधी फकीरी ऐशा रीती फिरी त्रिपुरारी. आम्हास ओळखावया खरी कृपा तुमचीच पाहिजे. कृपेस पाहिजे उच्च विचार बळ, विचारात अध्यात्मक प्रबळ. ना उरते तरी फार तारांबळ सामान्य साधकाची. एके वेळी क्षेत्र त्र्यंबकाला श्री गुरु गेले विश्रांतीला. रामभाऊ अक्कलकोट सदनाला लोभ होता तयावरी. ह्या रामभाऊंना प्रेम भरे, काका म्हणती श्री आदरे. काकाही सत्वशील वैदिक खरे होते भक्त निकटचे. श्री हेच साक्षात त्र्यंबक, त्यांना प्रत्यय होते अनेक. आणि इतरही ग्राम लोक प्रभूस त्र्यंबक मानती.
रामभाऊंचा एक परमस्नेही प्रभू दर्शनास आला पायी, म्हणे प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, पण तू न भक्षण करणार, उगा हट्ट करू नको. तो म्हणे श्री गुरुनाथा, प्रसाद असतो प्रसन्नता, ऐसे असूनी मजसी म्हणता तू खाणार नाही म्हणून. शंकर स्वामी मनभर हसले, चौकात जाऊन परत आले. प्रसाद पुडी देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. विप्रे प्रसाद घेतला हर्षित, वंदुनी घेतला के वंदुनी गेला प्रभुचरणास. घरी जाताच पाहिले पुढी तर प्रसाद काय म्हणून, त्यात कोंबडीची अंडी चार. ब्राह्मण मनी क्षोभला फार, म्हणे मी वैदिक भिक्षुक थोर, दशग्रंथी असे मी, हा प्रिय भक्ष विटाळ, देई कैसा हा वेडगळ. दिसलाच मजला अमंगळ भांग भक्षण करिता. कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करावी म्हणे देहकुडी. करोनी क्षौर पंचगव्य घडी घडी घेत होता क्षुधार्त. तेव्हा आले अक्कलकोर, काय शास्त्रीबुवा चाललं बरं. विप्र म्हणे अहो वेडाचार आहे तुमच्या बुवाचा, मला अंड्यांचा प्रसाद दिला, देता देता होता बोलला, तू खाणार नाही म्हणाला, हे ऐसे काय ठावे. म्हणाले रामभाऊ अक्कलकर, जोडणी आपले दोन्ही कर, नाही नाही अंडे श्री गुरु देणार, ही झाली तुमची परीक्षा. चवताळून वेडावून प्रिय म्हणे कचरा पेटीत तो चार आंबे, कचरा पेटीत तो त्यात आंबे चार, पांढरे अंडे पिवळे झाले, आंब्याचे ते स्वरूप आले. का बरं आंबे क्षणिक अंडे भासले, विप्र परीक्षा पाहावया. फजितीची होय तारांबळ, या वास्तव कृपा पाहिजे प्रबळ, म्हणजेच समजू शके हा गोंधळ तव लीला मायेचा. पुणे शहरात लष्करातील एक महात्मा थोर, हजरत बाबाजान, पुणे सारे ओळखते त्यांना. ही वैदेही स्थितीतील बाई, म्हणे शंकर स्वामी आई, हे श्री हेच अल्ला समजून पायी कुर्निसात करी प्रेमे. बाबाजांच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगज्जटी, तेथे निंबतरू तळवटी बसती बाबाजान संगे. यल्लूबाई महानंदा श्री हिजसाठी श्री गोविंदा स्वरूप घरी आनंदकंदा रांगत दर्शन दिले तिज. एका गृहस्था संगे यल्लूबाई बोलत बसली नवलाई, कृष्ण चरित्र अपूर्वाई रांगे लंगडा म्हणून. श्रीकृष्ण देव कैसा ठगडा, रांगे गोविंद प्रभू हा लंगडा. तेव्हा श्री प्रताप होई रोकडा, आले रंगात कृष्ण रूप. श्री शंकर स्वामी रंगात आले, बाळ रांगले रांगले बाळकृष्ण रूप धरी साजरे पाहिले यल्लूबाईने. यल्लूबाई महान गायिका, मिरजेच्या वाड्यात होती बैठिका, विपुल संपत्ती अडका, प्रसिद्ध गायिकेचा लौकिक. तिचे पाहून निष्ठाबळ, अवधूत शंकर स्वामी दयाळ, कृष्ण रूप धरती बाळ यल्लुकाईचे सदनी. सोलापुरी श्री शंकर असता शुभ्राम बुवांचे मठी तत्वता श्रीपाद श्री वल्लभ स्वरूपता बाबा जक्कला दाखवले. या जक्कलांचे मंदिर श्री शंकर स्वामींचा कृपाकर भक्त बाबा जक्कलवार म्हणून दत्तदर्शन झाले. लक्ष्मण रघुनाथ वाघोडकर यांना पत्रे आमंत्रण खरं, मज भेटण्यास ये सत्वर नाशिक या क्षेत्राशी. दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र सांगत होता, पाय स्पर्शिता गुरुनाथा परिचय दिला मागील. खानदेश ग्रामी रावेत वस्ती, रावेरी आमची उपस्थिती होती काही काळ ती कुंवरस्वामी या नामे. मूळ नाव गौरीशंकर, राजाधिराज म्हणून कुंवर, वाघोडात आमचे समाधी मंदिर, कृपा आमची तुमचे कुळी.
सांगती शंकर स्वामी अवधूत, मीच कुंवर स्वामी हे सत्य, चिठ्ठी खडावा माळ समस्त आहे तव गृही आमची. ऐसे सांगून साक्ष पटवली. मीच समर्थ कुंवर माऊली. भक्तांची खात्री पटली साऱ्या खानदेशाच्या. श्रींचे निस्सीम भक्तावर, नामे बाबुराव रुद्रकर, PWD खात्यात कामावर होते पिऊन म्हणून. शंकर स्वामी त्यांचे सदनी येती बहुत आनंदाने. जैसे श्रीकृष्ण परमात्म्यानी जावे विदुरगृहासी. स्वय तेथे चहा करावा, आपण प्यावा अनेक वाटावा, प्रसाद रूपा हा दुवा द्यावा प्रेमे निज हस्ते. एकदा श्रींनी स्टोव पेटवून 2 कप मोजून ठेवले पाणी. चहा करावा हा हेतू मनी, तो घडले अघटित. महाराजास शोधा लागुनी मंडळी आली गावातुनी. 15-20 माणसे जमुनी बसत फुटकुऱ्यावर. श्री म्हणाले सर्वा लागुनी, चहा घेऊन सर्व आपण. बाब्या म्हणती दयाघन, कपबशा काढी वेगे. अशा बशा 4-2 काढल्या, भराभरा आपल्या हस्ते भरल्या. बाबुराव करवी पाठवल्या जमलेल्या मंडळीस. 20 जणांना चहा पुरला. 21वा कप शंकर प्यायला. अन्नपूर्णा ज्याच्या हाताला दासी म्हणून राबते. चकित झाली मंडळी महान, चहाचे पातेले किती लहान, 21 कप चहा त्यातून केवी घडे हे अतर्क्य. मुक्काम मस्ता नगरात. महाराज म्हणाले भक्ताप्रत, जाऊ कान्होबास भेटण्याप्रत. मढी पुण्यक्षेत्रासी भक्तवरे सत्वर तयार केली. एक बैलगाडी जुंपली, फराळसोबत खिचडी घेतली अल्पोपहार म्हणून. गाडीत बहुत झाली भरती. शंकर महाराज आनंदमूर्ती स्वय वृषभालासी हकालती घुरकरी होऊनी. श्री शंकर बसले हकालण्याला, वृषभ स्थळे वेग घेतला. अर्धा तास मढी क्षेत्राला पोचले भक्त मंडळी. गाडी सोडली पायथ्याशी, मंडळी पोचली मंदिरासी. अग्रभागी ते ऋषिकेशी होते शंकर महाराज. आले मच्छिंद्र समाधी समोर, सन्मुख धुनी असे थोर, विझलेली दिवसांची फार नवनाथ काळातील. त्या सुन्या धुनीस आनंदाने लोक नमती सश्रद्धेने. गुरु मच्छिंद्राची धुनी म्हणून लौकिक तिचा असे की. त्या धुनीपासी अवधूत शंकर स्वामी आदिनाथ अलक ऐसी गर्जना करीत तेव्हा धुनी पेटली. नव्हते धुनीत काही काष्ट, पेटता झाली सर्वांनी स्पष्ट, पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट. आदिनाथ शंकराचे हे धारिष्ट, योग बळे असे हे. अवघा समाज थक्क झाला पाहुणी पेटलेल्या धुनीला. पुजारी त्वरित धावत आला, ओळखिले म्हणे आदिनाथा. श्रीस गादीवर बैसवुनी कुर्निसात केला पुजाऱ्यांनी. मच्छिंद्र गुरु आदिनाथ जाणूनी करी साष्टांग दंडवत. श्री खदाखदा हसले मोठ्यांनी, अल्लक ऐसे पुन्हा गर्जुनी. अवस्था झाली तुर्या उन्मनी. परिचय देती शंकर. मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया हूँ, कर ले कुछ अपना घर. माझ्या बाह्यांगाला भुलू नका, सिद्धीच्या नादी लागू नका, निज हृदयी मज ओळखा, कोण तो कोटील मी. या दुनियेत कैक संत निरनिराळे पंथी वावरत, परी आमचे गूढ बहुत सामान्यतः उकलेना. जयाशी आत्मप्रचिती आली, गुरुकृपेने खून पटली, त्याची माझी गट्टी जमली, त्यास करी मी पोहोचा हुआ. भक्त बाबा प्रधानांचा इतिहास वाचावा साचा, त्याच आत्मप्रचितीचा अनुभव आला गुरुकृपेने. जगती प्रसिद्ध ज्यांचे नाट्य, बालगंधर्व नामे प्राकट्य, त्यांचे हृदयी सातत्य, शंकर स्वामी आनंदकंद. हे बालगंधर्व गाणगापुरी पाहावया गेले श्री दत्तस्वामी. दर्शन घेऊन मठाभितरी परत आले स्टेशनला. सायंकाळी गाडी एक, तिची पडली वेळेत चूक.
त्यामुळे अवेळी अचूक मुक्काम झाला स्टेशनवरी. बरोबर मंडळी 8-10 बसती वेटिंग रूममध्ये पहा. सकाळचे वाजतील जेव्हा 6, ऐसा टाईम होता गाडीचा. उपाशीच बिछाने सोडले प्रवासाचे, सर्व वाहन थांबले, भुकेपोटी सारे लवणले हरी इच्छा म्हणोनी. आसपास तपास केला साचा घरगुती त्या खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलाचा अल्पोपहारावास्तव. परी नाही झाली सोय उपाशी गंधर्व नारायणराय. मध्यरात्री शंकर सदय लीला करती अतर्क्य. मास्टर कृष्णा उठून बसले, समोर त्यांना दुकान दिसले. पुरी बटाटा भाजीचे भले, एकच व्यक्ती मालक चाकर. त्यांनी नारायणरावास हाकारले, सर्वांस झोपेतून उठवले. का म्हणे निसता भुकेले, समोर सोय असुनी. गेले सारे हॉटेलात. मालक बोलले हसत हसत, आलू भाजी पुरी सारेच आहे की गरमागरम. कोणी अच्छेर कोणी पावशेर भक्षून भागवता क्षुधा थोर. भोजन यथेच्छ झाल्यावर गंधर्व विचारती बिल किती? तेव्हा मालक म्हणाले हसून, द्या की पैसे उदयी कानून. मंडळी पोटभर जेवून निद्रिस्त झाली सुस्तीने. मंडळी सकाळी उठून पाहता रात्रीचे हॉटेल कुठे होते. तपास केला त्यांनी बहुत, तरी काही उकल पडेना. परत आले सोलापुरी, भेटले श्री शंकर त्रिपुरारी. नमस्कार करता सत्वरी म्हणती माझे बिल दे माझे. निर्जन वस्तीत मुक्कामाला तुम्ही उपाशीच निजला होता. कळवळा दाटीला मनाला, बसलो दुकान लावून. बिल आमचे हे द्यावे, प्रति गुरुवारी भजन करावे, पायात चाळ बांधावे, दाटावे प्रेम भजनी. येईल तुम्हा त्याची प्रचिती, होईल माझी वचनपूर्ती. गंधर्व भजन सर्वश्रुती प्रसिद्ध आहे लोकात. ऐशा श्री गुरुच्या नाना लीला काही काळ तमाशाही केला. दगडू साळी तमासगीर भला होता श्रींच्या समेत. श्री गुरुमुखाची महती दक्षिणा घेतली श्रीमंत हाती. शेवटच्या बाजीरावाची कारकीर्द ती पाहिली होती श्रींनी. सर्कशीत काम केले, अष्टांग योग सिद्ध भले, शंकर महाराज योग बळे करून दावले प्रेक्षकास. कधी मुंबई, कधी नाशिक, पुणे, कधी नागपूर जाणे, अखिल भारती सदा फिरणे वायूची या गतीपरी. एकदा दत्तात्रय अभ्यंकरांना श्रीने सव्य हाती धरीला फिरवले चारीधाम यात्रेला एक प्रहर माझारी. बहुत कौतुक करी त्यांचे, म्हणे हे लेकरू प्रिय आमचे. पदे अभंग भजन त्यांचे ऐकती श्री गुरु. स्वतःही गाती राग रागिनी, सुस्पष्ट सुरेल मान मारुनी. बोलता बोबडे बोलणी कधी हिंदी वा मराठी. कधी ओढावे सिगरेटचे झुरके, मद्यप्राशन अमृत फिके, मटार खिचडी कांदा भजी ती आवडीने भक्षण करी. हसनाचे प्रकार थोर, स्मितापासून सात घर, चालणे वाकडे तिकडे फार, पोर वयाचे भासते. ऐसी माऊली करे कार्य करीत समाधी घ्यावी हा उपजत हेत. केकत उमऱ्याशी जाऊन त्वरित स्वाहाकार करविला. स्वाहाकार करून आले त्वरित. शंकर स्वामी आदिनाथ पवित्राशा या पुण्यनगरीत संजीवन समाधी घ्यावया. केला खिचडीचा प्रसाद स्वहस्ते वाटीला अमोल. म्हणती पुढे हे सगुण दुर्लभ होईल तुम्हाशी. भक्तजन फार हळहळले, आम्हा सोडून का जात भले. शंकर स्वामी सरळ हसले, म्हणती हा आनंद आम्हासी. 35 वर्षाच्या नंतर हा गृहयोग जुळून येतो खरं. समाधी घेती योगीवर याच समयी आनंदे. इसवी सन 1947 साली शुद्ध अष्टमी वैशाखातली प्रातःकाळी शंकर माऊली निरांजन रूप झाली. सोमवार पहिला प्रहर निर्गुण रूप झाले योगीवर. भक्त समाज हळहळला फार.
सारेच पुणे नगर. गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची तत्वता. अखेर त्या सगुण दर्शनाकरता लोटला बहुजन समुदाय. धनंजय नाडी चालू होती नेने देही उब अति. उमजेना भक्तास पडली भ्रांती योग्यचे ते कलेवरी. हार फुले तुळशी बुक्का मिरवणूक निघाली भव्य देखा. नाम गजर भजने अनेका. समाज दाटिला थोर. ऐसे मिरवीत मिरवीत आणले मालपाणीचे मळ्यात. येथे समाधी घ्यावी ऐसे मनात होते श्री महाराजांच्या. म्हणून त्याच जागेवरी समाधीस खोदली गरी. फुले हार श्रींच्या अंगावरील काढिले विबुध हो. आधीच गुलाल भला भक्तवर्गे होता उधळला. श्री देहाच्या अखेरची लीला दिसती हनुमंत रूपे. मुख्य प्राण साक्षात महारुती. कलियुगे रहाटे मानवरिक्ती. या स्वरूपास माझे अंती आत्मतेज माझे असे. स्वामीनिष्ठ शक्ती बलदंड उत्सुकता शौर्य प्रचंड. त्यांच्या भये पापे उदंड धडधडवती. ऐसे 3 मिनिटांपर्यंत श्रीदेही अंजनी सुत रूप दावी भक्ताप्रत आपल्या सहज लीलेने. मारुती ही चिरंजीव देवता सारेच पंथी तिसी भजता. ह्याच स्वरूपी मी तत्वता राही कलियुगी. भक्तजनी जय जयकार करून हा योगीराज आनंदघन समाधीत ठेवला नेऊन. माळी महाराजे स्वहस्ते. वरी मीठ बेल अरगडा तुळशी रचल्या पार्थिव देहावरती समाधी घेतली ऐशे रीती लहरी लालाने. या समाधीस्थानावर कृपामठ आहे थोर. बहुत कामही पुढे होणार श्री शंकर कृपेने. आता आत समाधी स्थानावरी पादुका उत्तम चौकटी साजरी भव्य मूर्ती संगमरवरी वाटे बहुत प्रेमळ. अनेक वेगवेगळ्या तसबिरी प्रत्येक निरनिराळी छबी खरी. पोशाखही त्यांचे त्याच परी वेगवेगळ्या प्रांतीचे. तेथे प्रसन्न अंतःकरण होत वासनेची कटुता जळत मूर्तीच्या उग्र दृष्टीप्रत नजर न आपली थांबे. वर्षभराची एकतरी वारी व्हावी भक्ताची मठाभित्री. त्याची सर्व जबाबदारी पाळी माझा गुरुनाथ. पुण्यतिथीचा अमुक भंडारा पालखी निघे सांजवेळा ऐसा मासिक अष्टमीसही सोहळा होतो मठात नियमाने. या स्तोत्राचे पारायण शंकर स्वामी प्रतिमा पूजन करावे बिल्वदल समर्पण रक्षी रक्षित्यास गुरुनाथ. व्यापार धंदा उत्तम चालावा, नोकरीत काही वाढ व्हावा, उत्तम कोर्ट निकाल यावा यासाठी पारायणे 40. लग्न व्हावे, रोग जावे, करणी पीडा संबंध नासावे त्याने हे चरित्र गावे 108 वेळेला. जयास नाही पुत्र संतान तयाने नित्य नेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण इच्छापूर्ती होईल हो. याचे नित्य वाचनाने आत्मज्ञान वाचकांकारणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची. शंकर भक्त उपासने नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्याने केली विनवणी हे स्तोत्र लिहावया. श्री गुरुनाथ प्रत्यक्ष आले 3 मिनिटांपर्यंत बसले कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगे हो. नाही हो हे माझे बोल वदविता कुंवर स्वामी दयाळ त्यांचेच इच्छेने हे स्तोत्र केवळ घडली सेवा श्री गुरूंची. माघ मासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्य दिवस स्तोत्र गेले हे कळसास 1982ला. इति श्री शंकर स्तोत्र वाचका करो आनंदी सर्वत्र श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे पुरुषोत्तमात्मक. इति श्री शंकर स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.